एकदा असा प्रसंग आला होता, वरतून असंच पाणी चालू होता आणि माझ्या मावशीच्या मुलांचे आमच्या घरावरती पत्र होते. पाणी चालू असताना त्यांनी ते काढून नेले. मग वरती माझ्या बाबांनी यांनी ताडपत्री टाकली आणि माझी मोठी बहीण डिलिव्हरी झालेली होती.
अरे वा.
अशा परिस्थितीतही हीनाने अभ्यास केला. अभ्यासात जरासुद्धा खंड पडू दिला नाही. घरात पाऊस पडत होता. परिस्थिती कशीही येवो, त्यावर मात करून ती सातत्याने अभ्यास करत राहिली. तिने जिद्द सोडली नाही.
महाराष्ट्रावर चारही बाजूने संकट आली होती. जनता भयानक अत्याचारानं त्रस्त झाली होती. जनतेला कोणीही वाली नव्हता. शिवाजी महाराज त्यावेळी फक्त 12 वर्षाचे होते. त्यांनी आई भवानीच्या कृपेने आणि मातोश्री जिजाबाईंच्या आशीर्वादाने स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा निश्चय केला आणि असंख्य संकटांना सामोरं जात स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण केलं. सादर करीत आहोत महाराष्ट्रातील अतिशय बिकट परिस्थितीत शालांत परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन करणाऱ्यांची गाथा. Topper story, topper story, topper story.
नमस्कार, मी अदिती सारंगधर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, ही उक्ती आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. म्हणजेच केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रातून हजारो लाखो मुलं 10वीची परीक्षा देतात, उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होतात. पण आज आपण ओळख करून घेणार आहोत ती रत्न आहेत जगावेगळी. कुठलीही भौतिक परिस्थिती नसताना, आपल्या घरची परिस्थिती अगदी हालाकीची असताना या मुलांनी उत्तम यश संपादन केलं, आकाशाला गवसणी घातली, उत्तुंग भरारी घेतली. मग त्या मुलांनी अभ्यास कसा केला, त्यांना कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांच्यासमोर अमुक एक मार्क मिळवायचेच असं ध्येय ठेवून त्यांनी अभ्यास केला का, घरच्यांनी, कुटुंबियांनी, शिक्षकांनी त्यांना कशी साथ दिली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण तत्पूर्वी या सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन आणि तुम्हीही या चिमण्या पाखरांकडून बोध घेऊन यांच्यासारखंच किंबहुना यांच्यापेक्षा उत्तम यश तुमच्या 10वीच्या परीक्षेत संपादित कराल अशा शुभेच्छा तुम्हाला देते. 10वी नंतरच खऱ्या अर्थाने शैक्षणिक वटवृक्षाचा पसारा वाढतो आणि पुढील आयुष्यात शिक्षणाची निवड करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध होतात. आता भेटूया वाशिमची हिना शेख.
महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात आपल्याला असे अनेक विद्यार्थी भेटतील ज्यांच्यात बौद्धिक क्षमता तर आहे, पण पुढील शिक्षणासाठी आर्थिक बळ नाहीये. अशीच एक वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील आसेगाव पेन या छोट्याशा खेड्यातील प्रियदर्शिनी विद्यालयाची विद्यार्थिनी हीना शेख. आता आपण आलो आहोत सुवर्णकन्या हीना शेख हिच्या घरी आणि हे आहे हीनाचं छोटंसं घर.
आणि ही आहे हिनाची अम्मी आणि हे आहेत हिनाचे बाबा आणि हा हिनाचा मोठा भाऊ राजू आणि ही आहे हिना आणि तिची लहान बहीण. आता ऐकूया हिनाचं अभ्यासाचं टाइम टेबल.
आम्हाला यावर्षी शिक्षक म्हणून नालेगावकर सर होते, तर त्यांनीच आमचं बोर्डाचं टाइम टेबल म्हणजे कसा अभ्यास करायचा म्हणून त्यांनीच आम्हाला टाइम टेबल काढून दिलं होतं. आणि त्यामध्ये प्रत्येक तास प्रत्येक मिनिटाचा त्यांनी अभ्यास करून ते टाइम टेबल ठरवून दिलं होतं. त्यामध्ये माझं घरकाम, माझी मजा मौज, खेळणं, माझ्या बहिणीचा अभ्यास घेणं हे सर्व होऊन माझा अभ्यासही व्हायचा. जास्तीत जास्त मी सकाळी 4 वाजता उठून सकाळी 7 वाजेपर्यंत अभ्यास करायची आणि नंतर 1 घंटा घरकामात मदत करून स्वतःचं काम करून नंतर 8 ते 9 वाजेपर्यंतही अभ्यास करायचा आणि नंतर शाळाचं.
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या विकास, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास.
ही विद्यार्थिनी बेलकडा या ठिकाणी आमच्याकडे इयत्ता 5वीपासून आहे आणि अतिशय म्हणजे गरिबीची अवस्था आहे, मजुरी करणारे आहे. आपल्याकडे आपण जसं वेठ भिकारी म्हणतो तशातला इकडे ग्रामीण भागात एक प्रकार आहे की सालदार, वर्षभर त्याच्याकडे ते काम करायचं आणि आपलं कुटुंब. तर ते विद्यार्थिनी आमच्याकडे आल्यानंतर अतिशय चुणूकदार विद्यार्थिनी आहे. तिच्यामध्ये जे गुण आहे हे आम्ही ओळखून तिला आम्ही गायडन्स केलं. क्रीडा स्पर्धामध्ये, धावण्यामध्ये आहे, क्रीडा स्पर्धामध्ये आहे. तर आमचे क्रीडा शिक्षक वाघ सर.
शेख हिना या खेळाडूमध्ये फार चुणूक होती लहानपणापासून आणि त्यामुळे ती चुणूक आम्ही नेमकी हेरली की बा ही चांगली खेळाडू बनू शकते आणि म्हणून ती सुद्धा या मैदानामध्ये आम्ही तिला उतरवलं.
हिनाने कबड्डीत प्रावीण्य दाखवून शाळेला सुवर्णपदक मिळवून दिलंय. शाळेकडून ती सातत्याने राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर कबड्डी खेळत असते. कबड्डीची प्रॅक्टिस सांभाळून हिनाने कधीही अभ्यासात खंड पडू दिला नाही.
आमच्या शाळेमार्फत आजपर्यंत 157 विद्यार्थी हे राष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत. त्यामध्ये 18 विद्यार्थी हे शालेय राष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत आणि त्यामध्ये जवळपास 100पर्यंत विद्यार्थी हे सर्व्हिस करत आहेत.
मी प्रयत्न तर चालू ठेवणार आहे खेळामधूनही आणि शिक्षणामधूनही, पण मला लवकरात लवकर जी पण जॉब मिळेल ती मी करणार आहे. कारण की मी जर स्वतःचं शिक्षण पूर्ण करत बसली तर माझ्या मागे माझी बहीण पण आहे. खाजगी ट्युशन वगैरे काहीच नाही. दादा म्हणजे यावर्षी तरी दादा घरी आहे, नाहीतर मग दादा पण मुंबईला वगैरे कुठं कुठं काम करायला जायचा.
तर स्वतःहून अभ्यास करायचा, काही गणित नाही आले तर दादाकडून सोडून घ्यायची आणि ती शाळेतून शिक्षकांकडून.
हं. तिथं
जवळपास असं म्हणा की 16-17 वर्षापासून शेती नाही.
शेती नाही. मग आता तुम्ही काय काम करता?
हीनाचे वडील सालदार म्हणून दुसऱ्याच्या शेतात काम
शेती.
शेतीचं काम.
करतात.
हो.
म्हणजे दुसऱ्याकडे काम करता की तुम्ही लोकांकडे काम करता?
नाही नाही नाही, लोकाकडे. हो.
त्यात काय उत्पन्न होतं?
उत्पन्न काही समजा बागायत असलं त्याच्यात पाणी द्यायचं, काम करायचं.
हं. तुम्हाला किती उत्पन्न मिळतात त्यातून?
त्याच्यात आपल्याला 5,000 रुपये, 3,000 रुपये महिन्याला.
महिन्याला?
आम्ही पहिल्यापासूनच अभ्यास करायची, कारण की माझी मोठी ताई होते तेव्हा मला जास्त कामाचा लोड नव्हता, म्हणून मी चौथीपर्यंत 90-92 असे टक्के घेत आली.
हं. हं. हं.
पण यावर्षी जास्त जास्त म्हणजे खेळामध्ये पण होते, कारण नॅशनलची याची प्रॅक्टिस होती, म्हणून माझा विश्वास होता की माझे 95 पर्यंत पण गेले असते, पण तेवढा वेळ म्हणजे शेतात जाणं हे तेवढा वेळ मी अभ्यासाला देऊ शकली नाही.
हं. हां, हां.
सर म्हणजे सहसा ग्रामीणमध्ये म्हणजे मी माझ्या शाळेतून सांगते की काही काही मुली जे ज्यांची कंडिशन माझ्यासारखी आहे तर त्या मुलीचं जास्तीत जास्त करून घरचे समाजाच्या ज्या म्हणजे बोलण्याने याने असो का परंपरा असो, ते 10वी झाले की त्यांचे लग्न होऊन जातात.
हं. हं. दादा.
पण मला स्फूर्ती याच्यातून मिळाली की माझे बाबा हे एवढे काम करतात, माझ्यासाठी त्यांनी रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस राबराब दुसऱ्या शेतामध्ये राबले.
हं.
पण मी जरी काम केलं असतं की नाही मी हेल्प म्हणून बाबासोबत थोडं काम करते, पण मी पण जीवनभर कामच केलं असतं, त्याच्यातून काय 5-10 रुपये कमावले असते बस.
हं. बरोबर.
पण शिक्षणामुळं कुठेतरी जॉब लागेल,
हं. हं. जीवन पलटलं नसतं. जी परिस्थिती आता आहे ती पालटायची असेल तर
ती माझ्या जीवनभरच असती, त्याच्यातून मी जास्त कमवू शकली नसती, पण मी शिक्षणाच्या याच्यावर तरी काहीतरी करू शकते.
बरोबर. आपण
एकदा असा प्रसंग आला होता, वरतून असंच पाणी चालू होता आणि माझ्या मावशीच्या मुलांचे आमच्या घरावरती पत्र होते.
हं. हं.
पाणी चालू असताना त्यांनी ते काढून नेले. मग वरती माझ्या बाबांनी यांनी ताडपत्री टाकली आणि माझी मोठी बहीण डिलिव्हरी झालेली होती,
हं. अरे वाह!
अशा परिस्थितीतही हीनाने अभ्यास केला. अभ्यासात जरासुद्धा खंड पडू दिला नाही. घरात पाऊस पडत होता. परिस्थिती कशीही येवो, त्यावर मात करून ती सातत्याने अभ्यास करत राहिली. तिने जिद्द सोडली नाही. नातेवाईकांनी मदत केली नाही म्हणून हताश झाली नाही. कोणाच्या मदतीची अपेक्षा केली नाही. पण तिला सहकार्य लाभलं तिच्या मैत्रिणीचं, आणि ती मैत्रीण होती
पूजा ठाकरे. तिची परिस्थिती थोडी चांगली होती, तिच्या पूर्वी वापरलेल्या वया रद्दीतून माझा भैया मला जोडून द्यायचा वया, काही कोरी पानं दादा शिवून द्यायचा.
असं घेऊन हां.
नंतर मग काम करायला आईसोबत जायचो
तू काय काम करायचं?
हीना पण काम करायला जायची
शेतामध्ये, हा निंदायला.
शेतामध्ये?
शेतात.
अच्छा. तू पण आणि दादा पण जायचा.
नोकरी करून हीनाला तिचं आणि तिच्या बहिणीचं शिक्षण पूर्ण करायचं आहे.
दादा आम्ही सर्वच जायचो. प्रत्येक वेळी इच्छा तर होते पण ते कधी मागू शकली नाही ना, कारण की बाबाची परिस्थिती, आमची परिस्थिती डोळ्यासमोर होती. भरपूर सणाला झालेले, म्हणजे आम्ही 1-2 वर्ष झाले मागचा सण आम्ही घरी साजरा केला, नाहीतर इतर सणाला प्रत्येक सणाला आम्ही शेतातच कामाला जात असतो.
नाही, गरीब असू, हां, ते असू द्या.
कुठल्याही मुलींना मी एवढं सांगेन, परिस्थिती कशी असो, जर परिस्थितीतून बाहेर निघायचं असेल तर गरिबांसाठी एकच मार्ग, फक्त शिक्षण.
हीना शेख हिने 87.80% गुण मिळवलेत. 16 वर्षाखालील कबड्डी स्पर्धांमध्ये गोल्ड मेडल मिळवलंय. रोज 4 तास अभ्यास केला. सुट्टीच्या दिवशी आई-वडिलांबरोबर शेतमजुरीला जाते. बहिणीच्या शिक्षणासाठी लवकरात लवकर नोकरी मिळवायची आहे.
क्षणाक्षणात जीवन बनते, क्षण जाता जीवन जाते. तुमच्या कृतीचे काय परिणाम होतील हे तुम्हाला कृती करण्याआधी कधीच कळणार नाही. पण जर तुम्ही काहीच केलं नाही तर त्यातून काही निष्पन्नही होणार नाही.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता एक प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणण्यापेक्षा आपण प्रतिज्ञा करूया. मी म्हणेन, मागून तुम्ही म्हणायचं. ओके, म्हणा. सरस्वती साक्ष आम्ही अशी प्रार्थना करतो की यंदाच्या शालांत परीक्षेत आम्ही भरपूर अभ्यास करू, उत्तम गुण मिळवू आणि आपल्या कुटुंबाचं आणि शाळेचं नाव उज्ज्वल करू. All the best.
Nation, our nation, we love our nation, we love our India, we love our India.
We silent pray to God, making broad and broad. We silent pray to God, making broad and broad. On a high peak our India, on a high peak our India, God's confirmation. Nation, our nation, we love our nation. Nation, our nation, we love our nation. We love our India. We love our India. We all born on this earth. This is mother of all. We all born on this earth. This is mother of all. We bow our head for India. We bow our head for India. It should be our vision. Nation, our nation. We love our nation. Nation, our nation. We love our nation. We love our India. We love our India.